ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपण आहे तुम्ही कोण आहे तुम्ही राजकारण करतायत तुम्ही करताय तुम्ही मग काय सांगितलं महाराष्ट्रात आता जी आर आलात का जी आर आलाय का मराठीमध्ये तुम्ही त्यांना सांगताय का मराठीमध्ये बोलायचं तुम्ही काय राजनी करतायत का नियम नाही मी काय तुम्हाला बोलतोय त्यांना हिंदी आहे त्यांना मराठी बोलत नाही तुम्ही बोलतेवादी बघून ना बोलायचं विषय काढला काय तुम्ही मराठीमध्ये सांगायचं आम्हाला हिंदी कळत नाहीये तुम्ही तुम्ही असं नाही नाही काय सांगितलं त्यांना आम्हाला हिंदी येत नाही ट्रान्सलेटर बोलून घ्या ट्रान्सलेटर बोलून घ्या मराठीमध्ये नाही मराठी मध्ये मराठीमध्ये आम्हाला मराठी करतो आम्हाला हिंदी येत नाही तुम्हाला हिंदी येत नाही नाही नियम नाही तुम्ही राजकारण करताय की तुम्ही हे तुम्ही महानगरपालिकामध्ये तुम्ही काम करताय राजकारण आहेत मराठी हिंदी मध्ये बोलायचं इंग्लिश मध्ये बोलायचं का मराठी मध्ये बोलायचं आहे तुम्ही कोण आहे त्यांना सांगायचं राजकारण करतायत का जर तुम्हाला राजकारण करायचं बोट आणि ठेव एक मिनिट तुला तुला माहित आहे की तुला बोलतोय तुझ्या प्रकाश जावडेकर साहेबांना सांग ह्या किमान कोण आहेत गुगलवर सर्च कर हा तू त्यांना का मुस्लिम आहे म्हणून मराठीमध्ये बोला नाही ना हे पण नाही दोन मिनट हे त्यांची चुकी आहे काय पाहिजे का हे लेडी होती चित्र बरोबर मी त्यांचं बर्थ सर्टिफिकेट करेक्शन होत त्यांना आम्ही इथं पडून दिलं बरोबर आहे ते इथं आले ते सांगतात की आम्हाला मराठी हिंदी आहे त्या मराठीमध्ये काय तुम्ही काय करता जर तुला मराठी आहे भाषावर बोलायचे राजीनामा द्या आणि बालगाव राजकारण करा

राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा